आदित्य एज्युकेशनल कॅम्पस आहे, बोरली पश्चिमचा राजा हे समोर इकडे, आणि इकडे इथे गणपती बोरली पश्चिमचा राजा बसतो आणि समोर साईकृपा बँक्वेट्स आहे, तिथे हे प्रदर्शन चालू आहे मखरचं. आवर्जून भेट द्या. श्री साई दर्शन मित्र मंडळ बोरली पश्चिमचा राजा आयोजित सिद्धिविनायक आर्ट्स गणपतीची बाप्पाचे इकोफ्रेंडली मखर भव्य प्रदर्शन सुरू आहे. तीनशे प्रकारचे मखर आहेत. Sai Krupa Banquets, Borivali West, Mhatre Wadi, opposite Aditya college. इथे वरती एक्झिबिशन आहे. नमस्कार, मी amitsureshsamant आणि मी आता हे मखर एक्झिबिशन जे बोरिवली पश्चिमला सुरू आहे, आपण जरा विचारूया त्यांना काय काय एक्झॅक्टली प्राईस रेंज आहेत, इकोफ्रेंडली मखर्स आहेत.
थांब.
नमस्कार, आता एक्झिबिशन चालू आहे, मखर एक्झिबिशन.
न नमस्कार. हां हां माझं नाव समीर सुरवसे.
तर आपलं नाव काय साहेब? अच्छा, हे जर मला थोडंसं माहिती द्याल आपलं काय काय आहे आणि इको फ्रेंडलीमध्ये सगळे मखर.
हां. हो, सगळे मखर आपले इको फ्रेंडली आहेत.
अच्छा अच्छा आणि ओके, अच्छा.
सिद्धिविनायक आर्ट्स नाव आहे आपल्या मखरचं. हां.
आणि आता कुठे चालू आहे एक्झिबिशन आता सध्या?
हे एक्झिबिशन आपलं बोरिवलीमध्ये बोरिवलीमध्ये साईबाबा नगर एरिया आहे, त्या एरियामध्ये आदित्य कॉलेज आहे.
हां, ओके.
त्या आदित्य कॉलेजच्या अपोजिटच साई कृपा बँक्वेट हॉल आहे, त्या हॉलमध्येच आपलं एक्झिबिशन चालू आहे.
अच्छा, तिथे चालू आहे. आणि क- किती प क- कोणत्या तारखेपर्यंत सुरू असणार ते एक्झिबिशन हे?
आपलं गणपतीपर्यंत आणि ऑल डेज ओपन असतं.
गणपतीपर्यंत आहे, ऑल डेज ओपन आहे. ओके
हां, सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत.
ओके. मला थोडीशी माहिती द्याल अ, काय किती रेंज, प्राईज रेंज आहे काय?
हो हो आप येस येस आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस नऊशे रुपयापासून सुरू होते.
हां, अरे वा, सुंदर
हे नऊशे रुपयाचं हे मखर आहे. हे पूर्ण बघा, हे प्लायवूडपासून आपण केलेलं आहे.
सुंदर मखर आहे. अच्छा, प्लायवूड आहे. ओके, म्हणजे एकदा गणपती हे झाल्यानंतर विसर्जन परत आपण यूज करू शकतो, चांगलं स्टोअर करून.
हा, यूज करू शकता.
तुम्ही या बॉक्सेसमध्ये देता असं?
हां, यूज करू शकता.
हे आता हे मागे जे बॉक्सेस ठेवते त्याच्यात तुम्ही देता.
बॉक्स बॉक्स सगळे मखर बॉक्स येतात. हा, हो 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 पॅक करून बॉक्स.
ओके, पॅक करून, राईट. आणि इन्स्टॉलेशन तर इझी होणार ते, म्हणजे कोणालाही करू शकतात.
Easy easy. येस.
आणि हे नाईन हंड्रेड रुपीज रेंजमध्ये आहेत, हे सगळे नाईन हंड्रेडमध्ये आहेत.
हे नाईन हंड्रेड नाईन हंड्रेडमध्ये ही असे पॅटर्न आहेत आपल्याकडे.
अच्छा, राईट, सुंदर सुंदर, अति मस्त सुंदर आहे.
हे असं शंकराचं, हे मोराचं.
हे हे सर छान वाटतं एकदम.
हां,
तुळजापूरची आई भवानी असं आहे, महालक्ष्मी, व्हेरी नाईस.
महालक्ष्मी आई.
हे हे काय रेंज आहे? हे कॉस्टली असेल.
हां, ह्याची पण दोन साईज आहे आपल्याकडे. जशी इथे छोटी साईज आहे ही.
अच्छा, हां, इथे छोटी साईज आहे, बरोबर.
हां, ही छोटी साईज आहे, ही आहे तीन हजार नऊशे नव्याण्णवला.
ओके ओके. अच्छा, तुम्ही प्राईस रेंज दिलेली आहे त्याच्यात.
हां हां आणि ती मोठी साईज ती होती ती पाच हजार दोनशे.
आणि अच्छा, ही ही पाच हजार दोनशेला आहे.
ही मोठी साईज, येस.
राईट राईट राईट. खरंच सुंदर आहे, सुंदर. तर हे हे सुद्धा हे तीन हजार.
हां, हे तीन हजार आहे.
हे कसले मटेरियल असते?
हे फोम आहे सगळं सर.
अच्छा, फोम आहे. Okay okay, foam and rubber, right.
हां, जेव्हापासून सर थर्माकोल बॉ बॅन झाले ना, तेव्हापासून आपण फोम यूज करतो.
तुम्ही बॅन झाले, हां, राईट राईट राईट. म्हणजे एकदा झाल्यानंतर पुन्हा पॅक करून परत ठेवू शकता तुम्ही एकदम बॉक्समध्ये.
हो, ठेवू शकता बॉक्समध्ये सगळं. आणि हे बघा ना, हे असं सगळं निघतं, हा पण निघतं.
अच्छा, अरे वा, मस्त, खरंच छान.
हां,
हो, हे काय सुंदर आहे. आणि लाईटिंग त्याच्यात लाईटिंग तुम्ही दिलेली आहे की काय करायला लागते?
सूर्या
म्हणजे lighting
lighting with light.
With lights येतात त्याच्यात.
हां, विथ एल ई डी.
अच्छा, हे जे आहेत प्राईस रेंज दिले आहेत, अच्छा, एल ई डी सोबत आहे.
ते सगळं ते सगळं एल ई डी सोबत.
खरंच छान, मस्त आहे.
ॲडॅप्टर पण आपण देतो सगळे.
अच्छा, विथ अडॅप्टर आणि सगळं काय.
हां, एल ई डी ॲडॅप्टर सगळं.
वा, खरंच छान, खरंच छान. हे सगळे मग वा, विठुराया, विठी माऊली, आणि हायेस्ट रेंज किती जाते याची?
आपली आता ह्या पॅटर्नमध्ये तुम्ही बघता ना, विठू माऊली त्या आईचा बघितला किंवा हा सूर्य, ह्याच्यात तीन साईज आहेत आपल्याकडे.
हां हां बरोबर बरोबर बरोबर
जी स्टार्टिंग आपली तीन हजार नऊशे नव्याण्णव जाते आणि जी मिडल आहे ती बी साईज ती पाच हजारला जाते.
बरोबर हां.
हां, आणि जी अजून एक वर आहे ती साय सेवन थाउजंड, सात हजार.
ओके ओके अच्छा. मोठी मोठे गणपती म्हणजे अडीच तीन फुटाचे गणपती, मोठी मूर्ती असली तर.
मोठी साईज आहे काय. हो, जसं विठू माऊलीमध्ये मोठी साईज मिळेल.
राईट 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 बरोबर.
मंगलमूर्ती हा पण बघा, हा ट्रेंडिंग पीस आहे खूप.
हो, छान छान वाटतं एकदम. मागे दुर्वा असं लावलंय असं वाटतं.
हा,
<laughs> दुर्वा दुर्वांचा आरस आहे, खरंच छान.
तसंच सगळं सगळं फोम.
वाव, ठीक आहे, खरंच छान आहे.
आणि हे बघा पूर्ण डिसमेंटल होतात हे असे.
अच्छा, एवढं सोपं आहे.
हा, म्हणजे कोणालाही लावू शक कोणीही लावू शकता.
ओके ओके, म्हणजे कोणी कोणीही करू शकतं, बरोबर.
हा पण पूर्ण वन पीस आहे, हा डायरेक्ट निघणार.
अच्छा, बाहेर पूर्ण निघणार, बरोबर.
हा, असं आहे.
वाव, खरंच छान आहे, खरंच छान आहे. आणि हे दुर्वाचं असं वाटतं दुर्वा लावलं आहे तिकडे मागे.
हा हा, कलर पण लाईट एकदम.
खरंच छान आहे. येस येस, फोम आणि तुम्ही लिहिलेलं आहे फोम अँड ग्रास.
हम्म.
अच्छा, हाईट, साईज, लेंथ, विड्थ सगळं दिलेलं आहे. म्हणजे मूर्ती ज्याप्रमाणे ज्याची असेल तसं ते सिलेक्ट करून हे करतील, बरोबर.
सगळं सगळं दिलं आहे, तसं घेऊ शकतात. हो हो.
अजून इकडे या बाजूला सुद्धा यांच्याकडे भरपूर आहेत व्हरायटी.
हा एक जंगल थीम आहे.
अरे वा, खरंच छान, खरंच छान.
हरिण.
वाव, आणि मध्ये गणपती बाप्पा बसले की एवढं छान वाटेल ना, सुंदर एकदम, खरंच सुंदर.
छा चार हजार सातशे आहे ह्याची प्राईस.
अच्छा, राईट, सुंदर वाटतं ना एकदम. आणि सूर्यदेव <laughs> कन्सेप्ट खरंच छान आहे, खरंच छान आहे.
हा
हे युनिक आहेत, काहीतरी युनिकच कन्सेप्ट आहेत.
हा
हे खरंच छान वाटतं एकदम, रॉयल वाटत ना एकदम.
हा हाफ राऊंड, हाफ राऊंड आसन.
म्हणजे बाप हाफ राऊंड असा. हे आठ हजार.
हा, एट थाउजंड. ह्याच्यात साईज एकच आहे, ह्याच्यात साईज नाही मिळणार.
अच्छा, एकच साईज येते.
हा
बाप्पा बसले की काय छान वाटेल ना, रॉयल वाटेल एकदम, दरबार बसले ते <laughs> खरंच छान वाटेल.
हा, एकदम. हम्म. त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान दिलंय.
सुंदर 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 सुंदर. लाइटिंग बिटिंग खरंच छान केलेली आहे. वाव, हे सुद्धा खरंच छान आहे, खरंच सुंदर आहे. म्हणजे वेगळंच युनिक आहेत, सगळे युनिक आहेत, एकदम युनिक आहेत.
हो, फोटो फ्रेम आसन, हा फोटो फ्रेम मोर आसन.
राईट, हां, फोटो फ्रेम, राईट. खरंच सुंदर, खरंच सुंदर आहेत. अच्छा, ह्याच्यात साईजेस सुद्धा आहेत थोडे, थोडं व्हेरिएशनमध्ये साईजेस आहेत, बरोबर.
हां हा,
होय, वाव. हां, आणि हाईट आणि दिलेलं सगळं, म्हणजे बाप्पाची मूर्ती जेवढी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकतात, बरोबर.
त्याप्रमाणे करू शकतो.
खरंच छान दिसल्यावर खरंच छान दिसेल. बाप्पा जेव्हा बसतील याच्यात एवढं सुंदर वाटेल नाही.
हा.
हां, हे एकदंत असं केलं आहे, एकदंत.
हम्म.
ही साईज छोटी आहे, छोटी साईज आहे एकदंत, बरोबर.
ही छोटी साईज आहे, ह्याच्यात पण मोठी साईज येते. हे पण एकदम युनिक स्टाईलचे मखर आहेत
वाव, नाही खरंच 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 छान आहे. वाव, असं दे देवळाचं घुमट आणि असं आहे, असं वरती आणि असं रॉयल वाटतंय.
एकदम. हा, आणि हे खूप हे स्ट्रॉंग. हे बघा, हे असं निघतं, हे सगळं, हे सगळं निघतं.
अच्छा अच्छा, सगळं एक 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 एक.
हे काय, हे असे असे पीस आहेत सगळे आपले, हे निघतात.
ओके ओके, अच्छा, ओके.
हां,
वाव,
आणि हे पूर्ण आहे ना प्लायवूडपासून बनले.
हां, कोणी. अच्छा, ओके.
हां, वापरू शकता तुम्ही पुढच्या वर्षी वगैरे.
हां हां, ब- चांगलं स्टोअर केलं मस्त की होणार, आरामशीर होणार ते.
हां, किंवा एक सेम डेकोरेशन नको तो कोणाला देऊ शकता, असं म्हणजे खूप नीट राहतं हे.
राईट, हां हां, राईट राईट. खरंच छान आहे हे वेल्वेट, वेल्वेटमध्ये आणि वेल्वेट.
हां, हे वेल्वेट आहे, रोटेशन आहे, साईड रोटेशन.
अच्छा, हे फिरत, अच्छा ते मोटर्स लावलेले आहेत त्याच्यात.
हां हां, मोटर आहे.
अरे वा, हे असं एक वेगळीच काहीतरी कॉन्सेप्ट आहे. छान वाटतं एकदम, खरंच छान वाटतंय. हे आठ हजाराचं आहे.
हो,
राईट, सुपर सुपर. आणि त्या बॉक्समध्ये सगळं पॅक होत असेल ना, तुम्ही एकदा गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की पॅक करून ठेवलं.
हे सगळं सगळं हां बॉक्समध्ये पॅक करून ठेवू शकता.
वा, खरंच छान.
हे पण सगळं दिसतं. इथे वेलक्रो दिलं आहे ॲक्च्युली. हे बघा, हा वेलक्रो आहे.
अच्छा, वेलक्रो आहे इकडे. ओके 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 ओके.
हा हा वेलक्रो आहे आणि हे पण पूर्ण निघतो, हे निघतं.
अच्छा, वा, खरंच छान. हे आयडिया तुम्हाला कुठून, म्हणजे काय, म्हणजे कन्सेप्ट कसं काय तुम्हाला सुचलं असं हे करायचं?
हे ॲक्च्युली बनतात हे फॅक्टरीमध्ये.
अच्छा,
हां, ते लोक बनवतात, ते नवीन नवीन डिझाईन हरवर्षी नवीन नवीन डिझाईन करतात.
दरवर्षी करतात. नाही खरंच, आणि युनिक कुठे बाकी कुठे दिसायला बघायला मिळत नाही ते, बाकी कुठेच मिळत नाही.
हां,
वाव, आसन असं दिलेत मस्त की, खरंच छान, खरंच छान.
गोल्डन फ्रेम ऑरेंज आसन आहे.
वाव, हे ॲक्च्युली जेव्हा इथे येतील बघायला तर त्याचं लुक वेगळंच वाटतं, म्हणजे खरंच छान वाटतं.
हम्म, वेगळा वाटतो. हा
तुम्ही आवर्जून या.
हा मॅजिकल ओम आहे. ह्याच्यात ओम बघा, तुम्हाला लाईट रिफ्लेक्शन मध्ये दिसेल.
हा ओम दिसते. Right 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 right.
हा, जशी लाईट पडतो तशी ओम.
हे बघ, हे काय, हे काय, हे काय, हा येस, हे काय, अरे सुंदर. काय कॉन्सेप्ट केलं आहे, अल्टिमेट कॉन्सेप्ट केलं आहे, अल्टिमेट, खरंच सुंदर. काय सुंदर कॉन्सेप्ट आहे. त्यात वॉटरफॉल्स दिलेले आहेत, गोमुख असं तसं गोमुख दिलेलं आहे.
हा, मोटर आहे आतमध्ये.
वाव, अच्छा,
हा, नंदी वॉटरफॉल आहे हा,
नंदी वॉटरफॉल, खरंच छान. अच्छा, हा आतमध्ये मोटर देऊन त्यांनी सगळं हे केलेलं आहे, सुंदर. आणि वेगळेच युनिक डिझाईन्स आहेत, बाकी कुठे तुम्हाला सापड मिळणार नाही. वा, काय अल्टिमेट आहे बघा, सुंदर Lion waterfall.
lion waterfall.
आहा, म्हणजे कोणी बघेल तर एवढं सॉलिड, खरंच सुंदर आहे.
हम्म,
काहीतरी युनिक डिझाईन्स आहेत, आवर्जून या सगळ्यांनी ते भेट द्या गणपती बाप्पांना. खरंच गणपती बाप्पांना असं छान वाटेल असं बस, खरंच छान वाटणार, सुंदर वाटणार एकदम.
एकदा का मूर्ती बसली गणपती बाप्पाची, खूप म्हणजे खूप ते.
हे जरा मोठ्या गणपतीसाठी आहे ना, हा तर एक तीन फुटापर्यंत असेल बसलेली मूर्ती ना, अडीच तीन फुट, हा छान वाटेल एकदम, खरंच छान वाटेल.
हा हा, दोन अडीच फूट.
हे असं एक वेगळंच आहे युनिक, प्रत्येक मखर युनिक आहे, एकदम वेगळं आहे.
हा,
वा, खरंच छान आहे, खरंच छान.
वा, एक वेगळे ना, छान आहे.
हम्म. हे पण हे सनबोर्ड आहे आणि मिरर वगैरे वर्क त्याच्यात थोडं.
अच्छा, नाही खरंच छान केलेलं, मस्त केलं एकदम, खरंच छान केलं आहे. लाईट्स लावल्यावर अजून मस्त की ते हे होईल ना त्याच्यात लाईट.
हा, ह्या ह्याचा इफेक्ट येतो पूर्ण हे सगळीकडे.
हां, हे पूर्ण असं डॉट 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 दिसणार ते, बरोबर.
हा, लाईट लागला हो.
हे बॉलचा खरंच छान आहे, खरंच छान, युनिक. ज्याची क्रिएटिव्हिटी ना मानायला पाहिजे, खरंच मानायला पाहिजे. <laughs> हॅट्स ऑफ.
हा दरबार आसन,
ओ हो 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 हो
दरबार राजा टाईप, दरबार टाईप मूर्ती असते ना.
हो, हा राजाच आहे. येस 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 येस, खरंच छान वाटेल. बाप्पा जेव्हा विराजमान होतील ना इथे, एवढं त्यांना आनंद होईल ना की बा <laughs> रॉयल.
हम्म.
खरंच छान आहे, लाईटिंग खरंच छान केली आहे, सुंदर सुंदर. इथे समोर वाव, मोर पंख आहे, काय डीप कलर्स आहे ना एकदम, खरं डीप कलर्स आहे.
हम्म. हा, बासुरी नाव आलेलं याला.
येस, वाव, अप्रतिम अप्रतिम आहे. हे चार हजार आहे ना?
हो, तीन हजार नऊशे नव्याण्णव. हा पण एक सुखकर्ता, हा पण ट्रेंडिंग पीस आहे.
वा, येस. आणि ते दुर्वा असं गवत वाटतं असं आहे तिकडे मागे.
हम्म.
वाव, खरंच छान. श्री सुंदर पीसेस आहे, मोरया. ॲक्च्युअल इथे आल्यावर जे भेट दिल्यावर वेगळंच एक अनुभव येतो खरंच एक.
हा, ते समोर जेव्हा मकर बघणार ना तेव्हा चांगले दिसणार.
हां हां, मखर दिसतात. येस येस, त्यावेळी खरंच छान वाटतं, खरंच छान वाटतं.
जेव्हा म्हणजे आता जसं की तुम्ही या इकडे प्रत्यक्षात तुम्ही बघा, खूप चांगले मखर असतील.
बरोबर बरोबर.
व्हिडिओमध्ये जेवढे वाटणार नाही तेवढे असेच समोरून चांगले वाटणार.
ॲक्च्युअल बघितलं हां. आणि गणपतीचे जे कलर केलेलं असेल कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला बरोबर सूट होईल, बघितल्यावर तुम्हाला कळेल की आपला गणपती ह्या कलरचा आहे, तर या ह्याच्यात छान दिसेल ते.
हा, सूट होतो. हा, आणि सगळ्या मखरमध्ये साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हां, सगळ्या ह्याच्यात अवेलेबल आहेत, बरोबर.
हा हो, काही क्वचित मखर सोडले ना की सगळ्यात size available आहे.
Right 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 राईट. तर छान आहेत, सुंदर सुंदर, खरंच वेगळे. <laughs> अच्छा, हे शिवलिंग आहे ते एल ई डीमध्ये आहेत.
हा, एल ई डीमध्ये.
ओके,
ते वरती कनेक्शन गेलं नाही ना म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर. नाही खरंच. आणि हे हे सुद्धा सुंदर वाटते एकदम, अथर्वासन खरं डीप आहे ना एकदम, जे सुपर वाटतं एकदम छान.
हा, हा पण अथर्व आसन. हम्म. हा, ह्याची पण कनेक्शन आता व्हायचे.
वाव, खरंच छान आहे. आणि प्रत्येक मखर युनिक आहेत, म्हणजे असं बोलू शकत नाही की हे कॉपी केलं आहे, म्हणजे सिमिलर काहीच नाही आहे, सगळं युनिक आहे.
हा, नाही नाही, हा, काहीच नाही, काहीच नाही, सगळे
तर आवर्जून भेट द्या. सुंदर. आणि इथले कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट आहे इकडे.
हां
अ, तुम्ही एट, माझा मी तुम्हाला नंबर देतो eight nine two eight three five double six four three आणि एक व्हॉट्सअप नंबर देतो eight three six nine six three six seven zero five.
हां, okay, हां, Okay okay. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अतिशय सुंदर कलेक्शन आहे मखरचं, आवर्जून भेट द्या.
स्वतः तुम्ही या, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली अनुभव होईल कसं गणपतीचं कलरिंग काय आणि ते मखर तुम्हाला त्याप्रमाणे चूज करता येईल.
हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. Amit Suresh Samant. सगळं संपूर्ण टीम आहे ना तुमची?
हो.
वाव, खरंच हॅट्स ऑफ टू you. खरंच अल्टिमेट मखर आहेत, अल्टिमेट.
आमचे हे सर आहेत विनायक पाटील.
अच्छा, विनायक पाटील सर, ओके, नमस्कार.
हां.
खरंच सुंदर.